नमस्कार मित्रमैत्रिणींनो, swamisamrth. नवीन घरात काहीच चांगलं होत नाही का? नकारात्मक ऊर्जा आहे का? तर वास्तुशास्त्राचे हे सहा उपाय नक्की करा. वास्तुशास्त्रानुसार नवीन घर किंवा फ्लॅटमध्ये जर सर्व काही चांगले होत नसेल तर काही उपाय सांगितलेले आहे. वास्तुशास्त्राचे हे उपाय तुमच्या घरातील अडचणी, ताणतणाव दूर करू शकतात. त्यामुळे घरात सुख, शांती, समाधान आणि आनंद कायम राहतो. नंबर एक, या उपायाने नवीन घराचा वास्तुदोष होईल दूर. वास्तुशास्त्रानुसार नवीन घर किंवा फ्लॅटमध्ये प्रवेश करताच कुटुंबातील कोणीतरी आजारी पडले आणि आजार खूप दिवस राहिला तर गुळाचे दान करा आणि सर्व कुटुंबाला गूळ खाण्यासाठी द्या. असे केल्यामुळे घरातील वास्तुदोष दूर होतो. जर नवीन घर किंवा फ्लॅटमध्ये हवा व्यवस्थितपणे येत नसेल तर घरात दमटपणा निर्माण होतो. हा एक वास्तुदोष आहे. त्यासाठी तुम्ही पांढऱ्या वस्तू जसे दूध, साखर, तांदूळ, कापूर यांचे दान करा. नंबर दोन, या उपायाने प्रत्येक कामात मिळेल नशिबाची साथ. नवीन घर किंवा फ्लॅटमध्ये प्रवेश केल्यावर तुम्हाला असे वाटले की काहीतरी गडबड होत आहे किंवा अचानक अडचणींचा डोंगर उभा राहतो आहे तर घरात पिवळ्या रंगाचे पडदे वापरा. तसेच संपूर्ण घरात हळदीचे पाणी शिंपडा. गुरुग्रहाच्या आशीर्वादाने घरातील अडचण कमी होईल. तसेच तुमच्या जन्मकुंडलीतील गुरुग्रहाची स्थिती मजबूत होईल. प्रत्येक कामात नशिबाची साथ मिळेल. नंबर तीन, या उपायाने घरात सुख शांती नांदेल. सकाळची सूर्याची किरणे घरात येणे शुभ मानले जाते. पण तुमच्या घरात सूर्यप्रकाश येत नसेल, फ्लॅटमध्ये अंधार असेल तर घरात वास्तुदोष आहे असे समजायला हवे. अशा घरात आजारपण, दुर्दैव यांचा निवास असतो. यासाठी रात्री लाल मसुराची डाळ घराच्या चारही कोपऱ्यात पसरवा आणि सकाळी उठून ती बाहेर फेकून द्या. यामुळे घरातील वास्तुदोष दूर होऊन घरात सुख शांती कायम राहते. नंबर चार, या उपायाने घरातील आजारपण होईल दूर. घरात वारंवार सीलनची समस्या असेल, काही कारणाने भिंतीमध्ये ओलावा पकडत असेल तर घरात श्वसनाच्या समस्या किंवा अस्थमासारखे आजार होऊ शकतात. यावर उपाय म्हणून सोमवारी खिरीचा नैवेद्य देवाला अर्पण करा आणि सर्वांना खीर प्रसाद म्हणून द्या. असे केल्यामुळे वास्तुदोष दूर होईल. नंबर पाच, या उपायाने वादविवादापासून मुक्ती मिळेल. नवीन घर किंवा फ्लॅटमध्ये प्रवेश करताच नातेवाईकांशी वादविवाद होऊ लागल्यास तांब्याची नाणी दान करा किंवा तांब्याचे नाणे नारळासोबत प्रवाहित पाण्यात सोडून द्या. शक्य झाल्यास एखादा धार्मिक ग्रंथ दान करावा. असे केल्यामुळे वास्तुदोष दूर होईल आणि कुटुंबातील सदस्य एकमेकांसोबत मिळून मिसळून राहतील. समजा मुलं तुमचं बोलणं ऐकत नसतील किंवा शिक्षणावर लक्ष केंद्रित करत नसतील तर तांब्यावर तयार केलेले सूर्य यंत्र मुख्य दरवाजावर लावा किंवा पूजेच्या ठिकाणी ठेवा आणि त्याची पूजा करा. नंबर सहा, या उपायाने आर्थिक समस्यांपासून होईल सुटका. नवीन घर किंवा फ्लॅटमध्ये प्रवेश करताच आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत असेल किंवा अचानक नोकरीत समस्या येत असतील तर तिळाच्या तेलाचे दान करा आणि शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तिळाचा दिवा प्रज्वलित करा. असे केल्यामुळे वास्तुदोष कमी होऊन तुमच्या जीवनातील समस्या कमी होण्यास सुरुवात होईल आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
Thanks for watching.